नमस्कार महाराज, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो आहे की GST कमी झाल्यामुळे या औषधांमध्ये काही फरक पडलेला आहे का? काल एक शेतकरी आले, ते म्हणतात की सगळे GST zero झाला आहे, तुम्ही GST का लावतायत कमी जास्त? बरेचसे प्रश्न आहेत आणि अनुत्तरित आहेत की तुम्हाला आणि आपल्याला नेमका फायदा काय झालेला आहे. मित्रांनो, पहिले ते समजायच्या पहिले हे प्रोसेस कशी आहे ती समजून घ्या, थोडक्यात सांगतो. आता 3 स्लॅबमध्ये GST विभागली गेली आहे कृषी केंद्रासाठी. पहिला म्हणजे 18%, म्हणजे ज्याच्यामध्ये सगळे बुरशीनाशक आणि कीटकनाशक येतात. नंतर 12% ज्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स येतात. नंतर 5% ज्याच्यामध्ये टॉनिक्स येतात आणि 0% ज्याच्यामध्ये सीड येतं. आता GST reform जो 15 ऑगस्टला अनाऊन्स केला होता मोदी साहेबांनी, आता त्याच्यामध्ये फरक काय केलेला आहे? त्यांनी काय केलं, जे 12 टक्क्याचा स्लॅब होता, समजतंय ना, 12 टक्क्याचा स्लॅबला त्यांनी 5 टक्क्यामध्ये केला, म्हणजे हा 12 टक्क्याचा कट केला. म्हणजे हे 12 टक्क्याचे जे पैसे होते, आता समजा हे 112 रुपयाला भेटत असेल GST धरून मला घरात, तर आता 5 टक्क्यामुळे, 5% झाल्यामुळे हाही मला घरात 105 रुपयाला पडेल. एवढाच फरक झालेला आहे. 18 टक्क्यालाही धक्का लागलेला नाही आहे आणि 5 टक्क्यालाही धक्का लागलेला नाही आहे. आता तुम्हाला मेन इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. आता माझ्या दुकानामध्ये जर 25 ते 30 लाखाचा माल असेल तर 50,000चाही माल माझ्याकडे 12 टक्क्याचा नाही आहे. येत आहे का लक्षात? तुम्ही कुठल्याही कृषी केंद्रावर जा आणि नोटीस करा, त्याच्याकडे केमिकल औषधं किती आहेत, कीटकनाशकं किती आहेत, बुरशीनाशकं किती आहेत, टॉनिकं किती आहेत आणि मायक्रोन्यूट्रन किती आहेत. मायक्रोन्यूट्रनचा पर्सेंटेज शेतकऱ्याचं तुमचं ऑब्झर्वेशन घ्या, तुमचंही एकदम कमी असतंय. म्हणजे समजा तुम्ही 30,000 खर्च करत असाल तर त्याच्यामध्ये 1000 1,500 खर्च केले तर केले मायक्रोन्यूट्रनवर. म्हणजे हा सेफली गेम खेळला गेलेला आहे. आता याच्यामध्ये सरकारची चुकी आहे का? आता लोक हे बघल्यानंतर सरकारला शिव्या देतील, काही आम्हाला शिव्या देतील. मित्रांनो, एक पुस्तक आहे Rich Dad Poor Dad, Robert Kiyosaki म्हणून त्याच्यावाले लेखक आहेत. मी काहीतरी 2017-18ला ते पुस्तक वाचलं होतं. त्याच्यात दोन बाप दाखवले आहेत एका मुलाचे, एक गरीब बाप, एक श्रीमंत बाप. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक थिअरी मांडलेली होती की हे जे टॅक्सेशन आहे, टॅक्सेशन हे मांजरेच्या तोंडाला लागलेलं असं रक्त आहे की त्याच्यामुळे त्या मांजरेची भूक दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. हे काही इंडियाला कन्सिडर करून त्यांनी बोललेलं नाही आहे, पूर्ण जगामध्ये. आता ही टॅक्सेशन सिस्टीम तुम्ही जर बघत असाल, तुम्ही आतापर्यंत जे वय असेल तुम्ही मागचं बघा, आता बघा, दरवर्षी टॅक्स वाढलेले आहेत. आता तुम्ही मला हा 12 टक्क्याचा कव्हर केला, 12 टक्क्याचा कमी केला, काय नाही, या 12 टक्क्याचा जरी कमी केला तरी त्यांनी 40 टक्क्याचा तयार केला आहे. एवढा आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये एवढाच फरक झालेला आहे. फक्त तुमचा 12 रुपये जिथे खर्च येत होता 112 रुपये, तो 105 रुपये येईल. म्हणजे तुम्ही जवळपास 4-5 रुपयाने फायदा होईल. पण बाकी इतरत्र जो तुमचा गैरसमज होतो आहे की हेही कमी झालंय, तेही कमी झालंय, तसं काहीच झालेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. माहिती आवडली असेल तर इन्स्टाला फॉलो करा आणि यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही अशा नेत्यासारखं बनवून टाकलंय महाराज मला की बघतात सगळे माझा व्हिडिओ, 2-2 लाख, 3-3 लाख बघतात आणि फॉलोअर्स कमी आहेत. काय होतंय प्रॉब्लेम, कुठे चुकतंय काय माहीत नाही. पण नक्की आशा करतो बरेच शेतकऱ्यांना हे माहीत नसतं फॉलो करणं, त्याच्यामुळेही होत असेल. पण खाली फॉलोचं बटन आहे ते दाबा, म्हणजे जेणेकरून मला प्रोत्साहन होईल की नवीन नवीन व्हिडिओ बनवते. मित्रांनो, आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.